फुलात फुल गुलाबाचे मोहक त्याची कळी, फुलात फुल गुलाबाचे मोहक त्याची कळी, रावांचं नाव घेते वडपूजेच्या वेळी. 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास, 3 वर्षातून एकदा येतो अधिक मास, रावांसाठी केला वटपौर्णिमेचा उपवास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका, रावांचं नाव घेते सर्वजण ऐका. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा मी करते, वटपौर्णिमेच्या दिवशी पूजा मी करते, रावांना 100 वर्ष आयुष्य लाभू दे हीच इच्छा व्यक्त करते. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या आयुष्याची शोभा. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी दीर्घायुष्य मागते. सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, सत्यवानाच्या सेवेत सावित्री झाली मग्न, रावांसोबत झाले आत्ताच माझे लग्न. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्याचे बंधन, बांधते धागा वडाला त्या धाग्यात नात्याचे बंधन, रावांच्या चरणी आता 7 जन्मांचे समर्पण. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करेन सेवा. कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा साज, रावांचं नाव घेते वटपौर्णिमेचा सण आहे आज. श्री स्वामी समर्थ.